जिल्ह्यातील गरजू रुग्णांसाठी तज्ज्ञ डॉक्टरांची व सुसज्ज रुग्णालयाची सेवा मोफत आणि किफायतशीर दरात उपलब्ध व्हावी अशी सर्वसामान्यांची अपेक्षा असते. त्यानुसार बडोदा येथील पारुल आयुर्वेदिक हॉस्पिटल आणि Nandurbar येथील वेलनेस रिटेल सेंटर यांच्या संयुक्त विद्यमाने रविवारी निशुल्क आयुर्वेदिक चिकित्सा आणि उपचार शिबिर आयोजित करण्यात आले आहे. या शिबिराचा लाभ घेण्याचे आवाहन वेलनेस रिटेलचे Nandurbar समन्वयक विनयभाई श्रॉफ यांनी केले आहे. Nandurbar जिल्ह्यातील गरजू रुग्णांना तज्ज्ञ डॉक्टरांमार्फत आणि सवलतीच्या दरात औषधे उपलब्ध करून देणे, रक्त लघवी तपासणी देखील सवलतीच्या दरात उपलब्ध व्हावी या आरोग्य सेवेबाबत वेलनेस रिटेलच्या माध्यमातून गेल्या तीन वर्षापासून सातत्याने जनमानसात माहिती देण्याचे काम करीत आहेत. सर्वसामान्य आणि मध्यमवर्गीय लोकांचे आरोग्य उपचार स्वस्त आणि तज्ज्ञ डॉक्टरांद्वारे व्हावे या हेतूने मोफत आरोग्य शिबिराचा प्रवास सुरू केला. या प्रवासात बडोदा येथील पारुल आयुर्वेदिक हॉस्पिटल व राष्ट्रीय मानांकित हॉस्पिटलच्या सहकार्याने मोफत भव्य आयुर्वेदिक तपासणी उपचार व आयुर्वेदिक औषधी वाटप शिबिर रविवार दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी सकाळी दहा वाजेपासून दुपारी दोन वाजेपर्यंत बाबूभाई चक्कीवाला वाडी, विमल एम्पोरियम यांच्या मागे, टिळक रोड, Nandurbar या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले आहे. या शिबिरात सर्व रोगांचा रुग्णांवर मोफत उपचार करण्यात येणार आहे. या शिबिरात बालरोग तज्ज्ञ, नेत्ररोग तज्ज्ञ, महिलांचे आजार आणि प्रसूतीतंत्र या संदर्भात बडोदा येथून तज्ज्ञ डॉक्टरांची टीम दाखल होणार आहे. पंचकर्म व शल्य सर्जरी मोफत बडोदा येथे केली जाईल. तसेच ज्या रुग्णांना हॉस्पिटलमध्ये दाखल करणे आवश्यक आहे त्यांना बडोदा येथे मोफत जाण्याची व येण्याची व्यवस्था संयोजकांतर्फे करण्यात येणार आहे. बडोदा येथील पारुल हॉस्पिटलसोबत आयोजित मोफत आयुर्वेदिक आरोग्य तपासणी व उपचार शिबिरामध्ये उपचार घेणाऱ्या रुग्णांना वेलनेस रिटेल कार्ड मोफत देण्यात येईल. त्याद्वारे भविष्यात पारुल हॉस्पिटल बडोदा येथे मोफत उपचार करण्यात येईल. Nandurbar जिल्ह्यातील सर्व जनतेने या मोफत शिबिराचा जास्तीत जास्त लाभ घेण्याचे आवाहन संयोजकांकडून करण्यात आले आहे.